नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 13 ऑगस्ट रोजचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा सध्याचा विचार जर केला, देशाचा जो उत्तर भाग असेल म्हणजेच हिमालयाचा पर्वतरांगा असेल, याचबरोबर देशाचा जो दक्षिण भाग असेल या भागात आपल्याला पावसाची दाट शक्यता पाहायला मिळते. याचबरोबर monsoon ची जी अक्षरेषा आहे ती monsoon ची अक्षरेषा सध्या हिमालयाच्या पायथ्याशी आहे, मात्र ही अक्षरेषा हळूहळू पश्चिम भागापासून दक्षिणाला सरकेल. याचबरोबर पूर्व शिरा असेल तर पूर्व शिरा ही जवळपास देशाचा मध्यवर्ती भाग असेल या भागात सरकण्याची दाट शक्यता. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये आपण पाठीमागच्या काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की जवळपास 12 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्राचे निर्मिती होणार आहे. तसंच कमी दाबाचं क्षेत्र सध्या बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये आंध्र प्रदेशची बॉर्डर आहे, ओडिसा आणि आंध्र प्रदेशाच्या निकटवर्ती भाग असेल या भागामध्ये कमी दाबा क्षेत्राची निर्मिती ही उद्या तयार होणार. या ठिकाणी कमी दाबा क्षेत्र तयार होईल. त्याच्यानंतर हे कमी दाबा क्षेत्र हळूहळू आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, सॉरी तेलंगणा असेल, याचबरोबर विदर्भ, मराठवाड्याचा उत्तर भाग असेल, याचबरोबर खानदेशमधून परत एकदा हे कमी दाबा क्षेत्र अरबी समुद्रात जाईल आणि त्याच्यानंतर ते पुढे ओमान मस्कट या भागामध्ये जाण्याची शक्यता. याचबरोबर वाऱ्याची दिशा जर पाहिली, सध्या अरबी समुद्रातून ही बाष्पित वाऱ्याचा पुरवठा हा देशाच्या दक्षिण भागामध्ये होत आहे. याचबरोबर उत्तरेकडून ही वारे हे राज्याच्या दिशेला येत आहे. तसेच बंगालच्या उपसागरामधून वाऱ्यांचा जो पुरवठा आहे तो ज्याला कमी दाब क्षेत्र तयार होईल त्यावेळेला हा उत्तरेला सरकेल, त्यावेळेलाही या भागात आपल्याला पाऊस जोरदार पाहायला मिळेल. याचबरोबर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्याचा सर्व भाग असेल म्हणजेच मराठवाडा असेल, याचबरोबर खानदेश असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि कोकण असेल, म्हणजे राज्याचा संपूर्ण विभागामध्ये आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे. चांगला पाऊस हा उद्यापासून आपल्याला पाहायला मिळेल. येणाऱ्या 24 तास जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये मराठवाड्याचा संपूर्ण विभाग असेल, याचबरोबर विदर्भाचा जो पश्चिम भाग असेल या भागात आपल्याला जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा कमी दाब क्षेत्र तयार होतं, ह्या कमी दाब क्षेत्राच्या पूर्वच जो भाग असेल तो असेल ज्याला कमी दाबाचं क्षेत्र विकसित पूर्णपणे होईल आणि हे कमी दाब क्षेत्र परत एकदा राज्याच्या दिशेला येईल त्यावेळेला मात्र राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा आपल्याला जवळपास 15 तारखेपासून पाहायला मिळेल. 15 ते 30 तारखेपर्यंत या पावसाचा अंदाज राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं म्हणजे आज रात्री जर पाहिलं सांगलीचा जो वाळवा असेल, पलूस असेल, याचबरोबर विटा, खानापूर, शिराळा तसेच जतचा आणि कवठे महांकाळ, मिरज या भागात आज रात्री हलक्या पावसाची शक्यता जास्त आहे. याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये आज काही ठिकाणी मेघगर्जनेसह संततधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही विखुरलेल्या स्वरूपात ढग पाहायला मिळते. या भागातही हलक्या स्वरूपात पाऊस, तसेच सोलापूरचं पाहिलं, सोलापूरचा पंढरपूर असेल आणि याचबरोबर सांगोला असेल या तालुक्यामध्येही आज हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचा दक्षिण भाग या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच वर्धा, नागपूर आणि अमरावतीचा काही भाग असेल, यवतमाळचा उत्तरेचा भाग असेल, हा भाग असेल, या भागामध्येही आज पावसाची शक्यता आपल्याला जास्त आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत येणाऱ्या 24 तासाचा राज्याचा पावसाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये पाऊस हा राज्यात हळूहळू इन्क्रीज म्हणजेच पावसामध्ये वाढ होण्याची शक्यता अधिक आहे. सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा परभणीचा उत्तर भाग असेल, जिंतूर, पाथरी, याचबरोबर हिंगोलीचा हिंगोली आणि बसमत हा जो पट्टा असेल या भागात मुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हिंगोलीचा संपूर्ण जिल्हा असेल, नांदेड संपूर्ण जिल्हा, कंधार, नांदेड, हदगाव, किनवट असेल, बिलोली, मुदखेड, लातूरचा संपूर्ण जिल्हा, उदगीर, अहमदपूर, लातूर, निलंगा, धाराशिवचा कळंब, भूम, याचबरोबर उस्मानाबाद असेल, उमरग्याचा उत्तर भाग असेल, बीडचाही जो पूर्वेकडील भाग असेल, माजलगाव, अंबेजोगाई, केज, पाटोदा, गेवराई, जालना संपूर्ण जिल्हा, भोकरदन, परतूर, अंबड आणि छत्रपती संभाजीनगरचा खुलताबाद, कन्नड, सिल्लोड व औरंगाबाद हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर धाराशिवचा दक्षिण भाग असेल, बीडचा पश्चिम भाग असेल, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, म्हणजे गंगापूर, वैजापूर, परांडा, आष्टी, जामखेड, तुळजापूर, उमरगाचा दक्षिण भाग या भागाचं पाहिलं या भागात एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, बुलढाण्याचा जवळपास संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये मात्र सिंदखेड राजा, लोणार हा दक्षिण भाग असेल, या भागात आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळणार. याचबरोबर बुलढाण्याचाही उत्तरेचा भाग ज्या ठिकाणी पाऊस हा अत्यंत कमी झाला आहे, मात्र त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. याच्यामध्ये संग्रामपूर असेल, जळगाव, जामोद आणि मलकापूर, नांदुरा याही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर संपूर्ण बुलढाणा असेल, अकोला संपूर्ण जिल्हा असेल, वाशिम संपूर्ण जिल्हा या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर यवतमाळचा मध्यवर्ती भाग असेल, दिग्रस, यवतमाळ, कळंब, तसेच अमरावती तिवसा मध्यवर्ती भाग आणि वर्धाचा करंजा, आर्वी, सेलू व नागपूरचा काटोल आणि पारशिवनी, रामटेक हा जो पार्ट दिसतो तुम्हाला या ठिकाणी आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर संपूर्ण जिल्हा असेल, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, याचबरोबर अमरावती असेल, वर्धा असेल, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या भागात आपल्याला मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळेल. हा पाऊस असेल जवळपास 30 तारखेपर्यंत मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशमध्ये राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्येही पाऊस आपल्याला चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचाही जळगावचा जो पूर्व भाग असेल म्हणजे भुसावळ, यावल असेल, रावळ असेल, याचबरोबर भडगाव, चाळीसगाव, जामनेर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर एरंडल, अमळनेर आणि पारोळा, पाचोरा हा जो भाग असेल मात्र ह्या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळेचा संपूर्ण जिल्हा असेल, मात्र धुळेचा जो दक्षिण तालुका असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, सिंदखेडा, शिरपूर आणि साक्री, याचबरोबर नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये नवापूर, शहादा, भडगाव, तळोदा, अक्कलकुवा, नंदुरबार तालुका या भागामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे.
ढगाळ वातावरण राहील, मात्र अधूनमधून त्या ठिकाणी लाईट रेन पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचाही पाहिला तर नाशिकचाही येवला, नांदगाव, मालेगाव या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस, मात्र इतरत्र नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये इगतपुरी, नाशिक, दिंडोरी, पेठ, सरगणा, सटाणा, कळवण, सिन्नर असेल या भागात पावसाची शक्यता अजिबात नाही. मात्र खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा जर पाहिलं, खानदेशमध्ये सर्वात कमी पाऊस पडला, याच्यामध्ये जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल या तालुक्यामध्येही चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या काही दिवसात पाहायला मिळणार. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचाही जो मध्यवर्ती भाग असेल म्हणजे नाशिकपासून पुणे असेल, याचबरोबर सातारा, कराड, पाटण, वाळवा हा जो पट्टा असेल मध्यवर्ती, या भागातही कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार नाही. मात्र काही वेळापुरता त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. याचबरोबर अहिल्यानगरचं जर पाहिलं तर राहुरी, श्रीरामपूर, नेवासा, पारनेर नगर असेल, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पुण्याचं जर पाहिलं तर इंदापूर, बारामती, दौंडचा काही भाग असेल, जो पूर्वेकडचा भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा किंवा फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पुण्याचा जो मध्यवर्ती भाग असेल, पुणे शहर असेल, याचबरोबर शिरूर, राजगुरुनगर, जुन्नर, दौंड, सासवड असेल, भोर असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वडगाव, लोणावळ्यामध्येही ड्राय वेदर राहू शकतं, काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला, साताऱ्याचा महाबळेश्वर, मेढा, कराड, पाटण, वडूज, दहिवडी, फलटण या भागाचं पाहिलं, या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. शिरवळ, वाई आणि कराडचा उत्तर भाग असेल, सातारा शहर असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहू शकतो. मात्र घाटमाथ्याचा भाग आपण पाहिलं, त्या भागामध्ये अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सोलापूरचा जर विचार केला, बार्शी, याचबरोबर अक्कलकोट, उत्तर सोलापूर हा जो पट्टा असेल उत्तरेचा, धाराशिवच्या बाउंड्री शेजारचा, या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, माळशिरस, माढा, करमाळा, मोहोळ हा जो पट्टा असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळेल. येणाऱ्या 24 तासामध्ये त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याही जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, जतचा जो पश्चिम भाग असेल म्हणजे शेगाव, बनाळे, याचबरोबर कवठेमहांकाळचा पूर्व भाग या भागात हलक्या स्वरूपाचा, कवठेमहांकाळ संपूर्ण तालुका असेल, आटपाडीचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व संपूर्ण सांगली जिल्ह्याचा जर विचार केला शक्यतो करून त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. काही ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर पाहायला मिळू शकतं. तसेच कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूरचाही संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये शाहूवाडी, आजरा, चंदगड, याचबरोबर पन्हाळा असेल, कागल असेल याही तालुक्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत झाल्या तर पाऊस फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा आणि समुद्रसपाटीचा भाग असेल, याच्यामध्ये देवगड, वेंगुर्ला असेल, मालवण असेल, गुहागर असेल, दापोली, मंडणगड या भागामध्येही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. गोवाचा विचार केला, गोवाचा जो उत्तरेचा भाग असेल म्हणजे उत्तर गोवा आणि दक्षिण गोवाचा समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्येही आपल्याला पावसाची शक्यता ही अधिक आहे. याचबरोबर रायगडचं जर पाहिलं तर अलिबाग, पेण, माणगाव, म्हाळसा तसेच या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा खालापूर, पाली, पोलादपूर असेल, जो पूर्व भाग असेल या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता अधूनमधून त्या ठिकाणी पाहायला मिळणार. मुंबईचा विचार केला, मुंबई शहर असेल, उपनगर असेल या भागामध्येही अधूनमधून जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर ठाणे शहर असेल आणि पालघर असेल या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर IMDच्याच म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया हा जो पट्टा असेल आणि गडचिरोली असेल या भागात ऑरेंज अलर्ट जारी केला. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे संकेत हा हवामान खात्याने त्या ठिकाणी दिलेला आहे. याचबरोबर नागपूर, वर्धा असेल, याचबरोबर वाशिम जिल्हा असेल, नांदेड तसेच हिंगोली या भागामध्येही जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर अमरावती, अकोला तसेच बुलढाणा, याचबरोबर जालना, परभणी, नांदेडचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर लातूर, धाराशिव, बीड, पुणे, अहिल्यानगर आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी व सातारा आणि कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. याही ठिकाणी आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळणार. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.